बाउलमध्ये एवढा तांदूळ दोन पाण्याने धुवून घ्यायचा. आता या ठिकाणी रेशनचा तुकडा तांदूळ वापरला तरीही चालेल. धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून एक तास हा तांदूळ मुरत ठेवायचा आहे, भिजत ठेवायचा. एका तासामध्ये हा तांदूळ छान असा भिजला जातो. आता तांदूळ भिजल्यानंतर त्यामधलं सगळं पाणी हे काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा. त्यामध्ये अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी खोबरा किस जरूर टाका, यामुळे चव ही खूप मस्त येते. आणि थोडं थोडं पाणी टाकत हे बॅटर एकदम बारीक असं काढून घ्यायचं. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. चवीनुसार मीठ आणि तेलाचा तडका टाकायचा. तर तेलामध्ये जिरं, मोहरी, चिमूटभर हिंग छान कडकडल्यानंतर तो तडका यावर टाकायचा. बारीक चिरलेली कोथिंबीरी टाकून मिक्स करायचं. सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं आहे. सोडा टाकल्याबरोबर हलकं असं बॅटर बनवून तयार होते. आता हे मी लहान मुलांसाठी बनवत आहे, तर हिरवी मिरची या ठिकाणी वापरली नाही. जर तुम्ही खात असाल तर हिरवी मिरची टाकली तरी चालेल. बॅटर तयार आहे. ज्या प्लेटमध्ये लावायचं त्याला तेल लावून घ्यायचं, त्यामध्ये हे बॅटर घालायचं आणि कढईतलं पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये ही प्लेट ठेवून पाच मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं आहे. पाच मिनिटामध्ये हे तयारच होते. हाताला बिलकुल चिटकत नाही आणि पूर्ण थंड झाल्यानंतर हे कट करायचं. हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही कट करू शकता. तर पाहू शकता खूप मस्त अशी जाळीसुद्धा आलेली आहे आणि छान असं हे फुललेलं पण आहे. आता कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत, कशाही सोबत हे तुम्ही खाऊ शकता. आतमध्येही छान अशी जाळी, हलका फुलका खूपच मस्त पौष्टिक असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर पाहू शकता जाळी खूप मस्त आलेली आहे, एकदम स्पंजी असा नाश्ता झालेला आहे आणि खोबरा किसमुळे याची चव सुद्धा खूप मस्त येते. करण्याची पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा.